नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेमार्फत वैयक्तिक शेततळे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि होत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला बघूया व्हिडिओमध्ये नेमकं आपण कशा पद्धतीने शेततळ्याला अप्लाय करू शकतो आणि याचा फायदा आपण घेऊ शकतो. तर राज्यात परराज्याधारित शेतीसाठी पाणलोटावर आधारित जलसंधारणाच्या उपाययोजनाद्वारे पाण्याची उपलब्धता वाढवण्यासाठी शासनाने शेततळा ही योजना आणलेली आहे. तर ही योजना यासाठी पात्रता काय असणार आहे? तर अर्जदाराकडे शेतकऱ्याचे स्वतःच्या नावावर किमान 0.60 हेक्टर असणे आवश्यक आहे. कोकण विभागासाठी यासाठी नवीन अट आहे की 0.20 हेक्टर इतकी क्षेत्रधारणा कमाल मर्यादित नाही. तर यासाठी कोकणासाठी वेगळा भाग दिलेला आहे. आणि अर्जदार शेतकऱ्याची जमीन शेततळे खोदण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या योग्य असणे आवश्यक राहील. म्हणजे त्या ठिकाणी जमीन खडकाळ नसणे, म्हणजे जमीन बिलकुल चांगली असणे, त्या ठिकाणी खडकाळ भाग असण्याची गरज नाही, जमीन ही चांगलीच पाहिजे. नंतर त्या ठिकाणी बघा, अर्ज करण्याची कार्यपद्धती, आपण कशा पद्धतीने अर्ज करू शकतो. या ठिकाणी बघू शकता की Mahadbt पोर्टल दिली, https://mahadbtmaharashtra.government.in हे संकेतस्थळ आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला यावर पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, तर आपण यामध्ये पूर्ण व्हिडिओ बघू. यासाठी लागणारे कागदपत्रे बघा, जमिनीचा 7/12 उतारा, त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स, पासबुक झेरॉक्स आणि हमीपत्र किंवा आणि जातीचा दाखला. आणि अनुदान स्वरूप जे आहे ते शेततळ्यासाठी आकारमान निहाय अनुज्ञेय आणि अनुदान आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत विविध आकारमानाचे शेततळ्यासाठी कमाल 75,000 रुपयाचे जे अनुदान आहे ते भेटणार आहे. तर येथे आपण पूर्ण व्हिडिओ पाहिले, पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे की शेततळ्यासाठी आपण कशा पद्धतीने अर्ज करू शकतो आणि त्यासाठी लागणारे शासनाची जी अट आहे ती अट काय आहे आणि डॉक्युमेंट कोणत्या पद्धतीने आपण यूज करू शकतो. तर हे आहे Mahadbtची साईट, याच्यावर आपल्याला जायचं आहे आणि या ठिकाणी आपण पूर्ण अर्ज कसा भरायचा आहे आणि पूर्ण माहिती काढून घेऊ शकता. धन्यवाद. Thank you, thank you so much.